खामगाव नांदुरा रोडवरील सुटाळा येथील श्रीहरी लॉन्सला मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास अचानक आग लागून कोट्यावधीचे सजावट साहित्य भस्मसात झाल्याची दुर्घटना घडली. ही आग इतकी भीषण होती की आगीच्या ज्वाला 20 ते 25 फूट उंच लांबून दिसत होत्या. आग लागल्याचे लॉन्स मालक दामोदर पांडे यांची पत्नी सौ योगिता पांडे यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड करून उपस्थितांना माहिती दिली. या आगीच्या ठिकाणी पोलीस अधिकारी अशोक थोरात, ठाणेदार शरद पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव बंदोबस्तासह हजर झाले होते. तर आग विझवण्यासाठी खामगाव, नांदुरा, शेगाव, मलकापूर येथील एकूण 5 अग्निशामक दल, 3 जेसीबीला पाचारण करण्यात आले. यावेळी बाजूला MIDC मधून यश कंपनी, हिंदुस्तान लिव्हर तसेच वन एशिया येथे भरपूर पाणी उचलण्यात आले. रात्री 12 वाजता आग आटोक्यात आली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.